माझे नाव श्रावणी दत्तात्रय बोबडे. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जागृती अंधकन्या विद्यालय, आळंदी देवाची, पुणे. साहित्य उत्सव परिवार या वक्तृत्व महास्पर्धेत मी भाग घेत आहे. वयोगट प्रथम गट. मी लु एक होते लुई ब्रेल या विषयावर एक भाषण सांगून दाखवत आहे. लुई ब्रेल यांचा जन्म चार जानेवारी अठराशे नऊमध्ये फ्रान्समधील पॅरिस येथे कोपरे येथे एका गरीब व कष्टकरी कुटुंबामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव Simon Rice Braille Simon Rice Braille हे होते. त्यांच्या वडिलांचा चामड्याच्या वस्तू बनवण्याचा व्यवसाय होता. त्यांच्याकडे एक पेटी होती. त्याच्यात अणकुचीदार हत्यारे होती. त्यांनी लुई ब्रेल यांना सक्त ताकीद दिली होती की त्या पेटीला हात लावायचा नाही. पण बाल लुईंनी ते काही ऐकले नाही. तीन वर्षाचे असताना त्या त्यांच्या त्यांच्या हात त्यांनी एक दाबनासारखे असलेले हत्यार हातात घेतले व ते त्यांच्या हातातून निसटले व ते त्यांच्या उजव्या डोळ्यात गेले. डोळ्यातून रक्त वाहू लागले व व डोळ्यांवर हात ठेवून ते घरी आले. <clears throat> उजव्या डोळ्याचा संसर्ग डाव्या डोळ्यालाही झाला. त्यामुळे ते लहानपणीच अंध झाले. फ्रान्समधील धर्मपुरी येथे बॅलंटाईन यांची भेट घेऊन त्यांना Royal Institute for the Blind या शाळेमध्ये प्रवेश मिळाला. तेथे त्यांची भेट सैन्याचे सेवानिवृत्त कॅप्टन यांच्याशी झाली. त्यांनी लष्करीसाठी एक अशी लिपी बनवली होती की सैन्याला अंधारात संदेश वाचता यावा. कॅप्टनचे एकच उद्दिष्ट होते की सैन्याला संदेश वाचताना त्रास होऊ नये. त्यांनी लुई ब्रेल यांना बिंदूंच्या साहाय्याने वाचायला शिकवले. लुई ब्रेल यांनी इतिहासाची तीन खंडात पुस्तके प्रकाशित केली व ते त्याच शाळेत शिक्षक म्हणून कामाला लागले. आठ वर्षाच्या अथक परिश्रमानंतर अठराशे एकोणतीसमध्ये सहा बिंदूंची लिपी बनवण्यात त्यांना यश प्राप्त झाले व दृष्टीहीनांच्या दृष्टीने ही भाषा अत्यंत उपयोगी होती. मग लुई ब्रेल यांनी सरकारला विनंती केली की ही भाषा दृष्टीहीनांची भाषा म्हणून मान्यता द्यावी. पण शिक्षणतज्ज्ञांनी हे काही ऐकले नाही. अठराशे एकोणतीसमध्ये लु ब्रेल या भाषेला सामाजिक व घटनात्मक मान्यता मिळवून देण्यासाठी लुई ब्रेल यांनी त्रेचाळीस वर्षाचा संघर्ष केला. अ शेवटी सहा जानेवारी अठराशे बावन्नमध्ये लुई ब्रेल यांचे निधन झाले. निधनानंतर शंभर वर्षांनंतर वीस जून एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांना सन्मानित करण्यासाठी हा दिवस निश्चित करण्यात आला. लुई ब्रेल यांचे जरी निधन झाले असले तरी त्यांचे ध्येय काही मरण पावले नाही.
त्यांच्या मृत्यूनंतर एक असे वातावरण निर्माण झाले की लुई ब्रेल हे जिवंत आहेत, जे लोकांच्या मनात होते. लुई ब्रेल यांच्या मृत्यूनंतर त्यांनी बनवलेली भाषा ही अधिक अधिक लोकप्रिय झाली. नंतर संयुक्त राष्ट्रसंघाच्या अनुषंगाने सहा नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये जागतिक बे ब्रेल दिवस याला प्रस्ताव मंजूर झाला व चार जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी जागतिक ब्रेल दिवस हा साजरा करू लागला. तर ब्रेल लिपीच्या अथक परिश्रमातून तयार झालेल्या ब्रेल लिपीमुळे जोपर्यंत श चंद्र सूर्य राहील तोपर्यंत लुई ब्रेल यांचे नाव अजरामर राहील. धन्यवाद.